नमस्कार, मी कीर्तिकुमार कृष्ण जगदाळे, मुक्काम पोस्ट शिरवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी आज माझ्या आल्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे. आल्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे. तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. BVG संदर्भात मला तुम्हाला काही माहिती सांगायची आहे. मी त्यांच्याकडे गेलो असताना तिथे एका ग्रामपंचायत हॉलमध्ये BVG कंपनीचा एक कार्यक्रम शेतीविषयक चालला होता. तर मी त्या कार्यक्रमाला गेलो. तो कार्यक्रम बघितल्यानंतर मला वाटलं की काहीतरी वेगळे प्रोडक्ट आहेत. तर तो 17 एप्रिलचा कार्यक्रम झाल्यानंतर 9 मेला स्वतः हनुमंतराव गायकवाड साहेबांचा कोरेगाव येथे शेतीविषयकच कार्यक्रमाला मला जाण्याची संधी मिळाली. तर मी तो कार्यक्रम दिवसभर कार्यक्रम होता, मी तो कार्यक्रम अटेंड केला. अटेंड केल्यानंतर सगळ्या प्रोडक्टविषयीची मला माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर मी असं ठरवलं, 9 मेला कार्यक्रम झाला की 25 माझ्याकडे जुनं एक 6 गुंठ आलं केलेलं होतं प्रयोग म्हणून, तर त्याच्याकडे माझं बियाणं शिल्लक होतं माझ्याकडं. तर मी नंतर 1.5 एकर प्लॉटवर BVGच्या मार्गदर्शनाखाली आलं प्लॉट करायचं ठरवलं. ठरवल्यानंतर 9 तारखेचा 9 एप्रिलचा कार्यक्रम झाल्यानंतर 25 मेला हा माझा 1.5 एकराचा प्लॉट आहे. इथून इकडं निम्मा 30 गुंठ्याचा प्लॉट आहे वर तिथंपर्यंत त्या झाडांच्यापर्यंत, आणि इथून इकडं खाली खाली 30 गुंठ प्लॉट आहे. आपण आता प्लॉटच्या निम्म्या भागावरती उभं राहिलेलो आहे. तर 25 मेला आल्याची लागण केली. संपूर्ण मार्गदर्शन BVGचं वापरायचं ठरवलं, कारण 2 कार्यक्रमात मी फोन नंबर कार्यक्रमात घेतला होता, जीवन जगदाळेंचा घेतला होता, त्यांच्याशी संपर्क साधला. तर ते एका दिवसात दुसऱ्याच दिवशी फोन केल्यानंतर आले. मग आले प्लॉट लावायचा आहे म्हटल्यानंतर त्यांनी मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन केल्यानंतर 1.5 एकर प्लॉट हा आता आहे, हा खोडवा आहे, हा प्लॉट लावायचं ठरवलं. लावल्यानंतर 25 मेला लागण केली. 25 मेला लागण केल्यानंतर काय झालं, आमच्या वैयक्तिक इलेक्ट्रिक मोटरचा प्रॉब्लेम झाल्यामुळं हा 30 गुंठ प्लॉट 25 मेला लावला आणि 30 गुंठ प्लॉट 27 मेला लावला. तर 30 गुंठ प्लॉट लावल्यानंतर त्याला पाणी 2 दिवस चांगलं झालं, भिजलं चांगलं. पण 27 तारखेचा जो 30 गुंठ प्लॉट लावला खालचा, तर त्या प्लॉटला इलेक्ट्रिक मोटरचा प्रॉब्लेम झाल्यामुळं एक दिवस पाणी मिळालं नाही. त्या एक आठवड्याभरात उन्हाळ्याचं टेम्परेचर एवढं प्रचंड प्रमाणात वाढलं होतं की तो प्लॉट निम्मा निम्मा डॅमेज झाला. जवळजवळ 50 ते 55 केली आणि BVGचे प्रोडक्ट वापरले. अक्षरशः तुम्हाला सांगतो की 30 गुंठ प्लॉट 55% जवळजवळ डॅमेज झालेला. आता आपण बघूया 30 गुंठ प्लॉट जो डॅमेज झाला होता त्या प्लॉटमध्ये जाऊया. आता आपण उभा आहे, हा चांगला प्लॉट आहे. ह्यो 30 गुंठ्याचा एकदम सुंदर प्लॉट आलेला आहे. तुम्हाला हा सगळा दिसतोय शूटिंगमध्ये तुम्हाला दिसतोय. आता आपण खालच्या प्लॉटमध्ये जाऊया चालत चालत. हा आपण ह्या निम्म्या प्लॉटच्या निम्म्या भागात आलेलो आहे. हा खालचा प्लॉट आहे. आपण ह्या खालच्या प्लॉटमध्ये जाऊया.
तर ह्या 30 गुंठ प्लॉटमध्ये आपण खालच्या आलोय. तर हा डॅमेज झालेला, उन्हाळ्यात डॅमेज 55% झालेला डॅमेज होता. तर बीव्ही तर हा प्लॉट डॅमेज झाल्यानंतर माझ्या मनाच्या भीतीपोटी मी काय केलं, एक दुसऱ्या 2-3 तज्ज्ञ लोकांना प्लॉट तुम्ही काढून टाका, काहीसुद्धा ठेवू नका, येणार नाही असं खात्रीशीर दोघा चौघांनी सांगितल्यानंतर परत माझी द्विधा मनस्थिती झाली की काय करावं. नंतर मी परत सुरुवात केली. तर BVG technology सगळी प्रोडक्ट वापरल्यानंतर जो आलेला हा प्लॉट आहे, हा गेलेला प्लॉट म्हणजे पूर्ण काढून टाका म्हणलेला ह्या प्लॉटमध्ये आत्ता उभा आहे आपण. एकदम सुंदरपणे हा खोडवा एकदम सुंदरपणे आलेला आहे. हा तुम्हाला आत्ता इथं दिसतोय गावात.